खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर मी 2001 पासून राजकारणात आणि समाजकारणामध्ये त्या ठिकाणी सक्रिय आहे. अवसरी बुद्रुक निरगुडसर जिल्हा परिषद गट आमचा पूर्वीचा असा गट होता. नंतर गटाची विभागणी झाल्यानंतर मंचर नगर पंचायत झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अवसरी बुद्रुक गावडवाडी हा भाग यात तुमच्या भागाला जोडला गेला. तुमचा भाग हा माझ्यासाठी नवीन आहे. त्या भागामधील सर्व कार्यकर्त्यांची, गावातील सर्व नेते मंडळींची, सर्वांचीच माझी त्या ठिकाणी परिचय जास्त आहे. त्या ठिकाणच्या पूर्वीच्या जिल्हा परिषद गटामध्ये 23 गावं होती, तरी प्रत्येक गावामध्ये चांगल्या प्रकारचा परिचय, कारण समाजकारणामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असलेला कार्यकर्ता त्या ठिकाणी मी होतो. मी राजकारणापेक्षा समाजकारण जास्त केलं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्या ठिकाणी अविनाशजी राणे साहेब स्वर्गीय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, त्यांनी मला शिवसेना शाखा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. 2001 सालापासून मी या शिवसेनेचं काम करतोय. सर्व त्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण कधी खऱ्या अर्थाने मला जमलंच नाही. आता मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य म्हणून अवसरी बुद्रुकचं त्या ठिकाणी काम करत आहे. माझे काम करण्याची पद्धत प्रशासनावरती मला चांगल्या प्रकारची प्रशासनाची जाण आहे. काम कसं केलं पाहिजे, फंड कुठून आणला पाहिजे, कसा आणला पाहिजे. मी गेली 25 वर्षे 26 वर्षे या ठिकाणी राजकारणात समाजकारणात काम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून मग खासदार शिवाजीराव आढळराव पाटील ज्यावेळेस खासदार झाले, त्याच्या अगोदर रमेश कुमार हिंगे पाटील शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यांच्या माध्यमातून गावामध्ये कोट्यवधीची कामं करू शकलो. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून वडाखोलीकरणाचं काम असेल, अशी कामं देखील गावामध्ये केलेली आहे. सामाजिक कार्य भरपूर प्रमाणात केलेले आहे. गावामधील मंदिरं असतील, मंदिरांचं सुशोभीकरण असेल, मंदिर बांधण्याचं काम असेल, सर्व लोकसहभागातून मंदिरांचं काम असेल, अशी कामं त्या ठिकाणी सहभागाची कामं आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. मी एक समाजकारणातला माणूस आहे. सर्वसामान्य लोकांनी आंबेगाव तालुक्यामध्ये जर पाहिलं तर गेले 40 वर्ष विरोधकांची जी सत्ता आहे, आता जे राष्ट्रवादीचे लोक कार्यरत आहेत त्यांची, तर प्रत्येक गावामध्ये एक दबाव तंत्राचं राजकारण चालू आहे असं माझ्या निदर्शनात आलेलं आहे. मी प्रत्येक गावामध्ये काम करत असताना पाहिलेलं आहे, प्रत्येक गावामध्ये एक दबाव तंत्राचं राजकारण खेळलं जात आहे. कारण सातत्याने 40 वर्ष 30 लोक सत्तेत आहेत, त्यांचाच कोणीतरी सरपंच त्या ठिकाणी असतो, त्यांचाच कोणीतरी चेअरमन असतो आणि सर्वसामान्य माणसाने मग या राजकारणामध्ये पडावं की नाही, कारण एखाद्याने जरी फॉर्म भरला तरी त्याला दबाव टाकण्याचं काम त्या ठिकाणी त्यांच्याकडून होत जातं आणि तो नुसता दुसऱ्यांच्या त्यांच्या जो सोबत जर फिरायला जरी गेला तर त्या ठिकाणी दबाव टाकण्याचं काम केलं जातं. मग सर्वसामान्य माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेने अधिकार दिलेला आहे त्यांनी निवडणुकीमध्ये उतरायचंच का नाही, हा प्रश्न माझ्यासारखा सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने पडतो आणि त्याला उत्तर देण्यासाठी मी खऱ्या अर्थाने तुमचा सर्वांचा दूत म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि खंबीरपणे त्या ठिकाणी यांच्या विरोधात उभा आहे, उभा राहणार आणि तुमच्या जोरावरती मी निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ.
कारण मी मतदारसंघात प्रत्येक घर टू घर फिरतोय. प्रशांत भाऊ अभंग आम्ही प्रत्येक मतदारांना भेटतोय. आम्ही पाहिलं लोकांच्या चेहऱ्यावरती आम्हाला उत्साह दिसलेला आहे. लोकांच्या अपेक्षा इतक्या आमच्याकडून वाढल्या गेलेल्या आहेत, कारण आतापर्यंत त्यांच्या निराशाच होत गेलेली आहेत आणि त्याच्यामुळे आमच्याकडून अपेक्षा जास्त वाढल्या आहेत. आम्हाला असं वाटायला लागले का आता आम्ही निवडून आल्यानंतर आहे ना आमच्या डोक्यावरती त्यांचा खूप मोठा भार राहणार आहे, कारण आमच्याकडून अपेक्षा वाढल्या आहेत. कारण पूर्वीच्या लोकांनी जी कामं केलेली नसतील किंवा जी कामं केली ती निकृष्ट केलेली असतील म्हणून अपेक्षा आमच्याकडून वाढलेल्या आहेत, साहजिक आहेत. परंतु नक्की तुम्हाला मी शब्द देतो का तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल असंच काम आमच्या दोघांकडून देखील होईल. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही, कुठल्याही प्रकारच्या टक्केवारीमध्ये आम्ही अडकणार नाही, कारण आम्हाला भरपूर दिलेले ईश्वर कृपेने आमच्यासाठी आमचं दोन वेळेचं जेवण जेवता येईल, चांगल्या प्रकारचे आमचा संसार करता येईल अशा प्रकारचे कमीत कमी आमच्याकडे आहे. त्याच्यामुळं आम्ही अशा कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करणार नाही. आतापर्यंत पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्यासाठी ज्या योजना आखल्या जातात, ज्या सर्वसामान्य लोकांना त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, त्या सर्वसामान्यापर्यंत कधी पोहोचल्याच नाही. त्या फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठराविक त्यांचे जे कार्यकर्ते असतील, त्यांचे बगलबच्चे असतील, त्याच मोठ्या कुटुंबामध्ये मग पिठाची गिरणी असेल त्याच कुटुंबामध्ये जाणार, एखादं शिलाई मशीन असेल त्याच कुटुंबामध्ये जाणार, त्यांचे जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहे, मोटार संच असेल त्यांनाच जाणार, स्वतःच्या घरच्या पाईपलाईन देखील त्या मोठ्या कुटुंबातल्या लोकांनी त्या योजनेच्या माध्यमातून केलेल्या आहे, पण गोरगरीब जनतेला कधी त्याचा लाभ मिळवून दिला नाही. घरकुल योजना असेल, ज्याचं घर चांगलं असेल त्याला त्या घरकुल योजनेचा देखील लाभ देण्यात आलेला आहे. अशा ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचवण्याचं काम पुढील काळात आम्ही करणार आहोत. याचा मी तुम्हाला आश्वासित करतो का त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी पुढील काळामध्ये होईल. अशा प्रकारच्या विविध प्रश्न लोकांचे आम्हाला इथं पाहायला मिळाले. जे शेतीकडे जाणारे कच्चे रस्ते असतील, बऱ्याच ठिकाणी शेतीकडे जाण्यासाठी रस्ते सुद्धा चांगले नाहीत. ते पंचायत समितीच्या माध्यमातून वडा खोलीकरणाचं काम असेल, गाळ तलावाचं गाळ उपसण्याचं काम असेल, ही सर्व कामं होतच राहतील. परंतु खऱ्या अर्थाने जर या ठिकाणी दबाव तंत्राला जुगारून जर द्यायचं असेल, तुम्ही जर सर्वांनी जर एकजूट केली तर मी पाहिलेलं आहे का जेवढा त्यांनी दबाव टाकलेला आहे तेवढी लोक उफाळून आलेली आहेत. कारण आता सर्व मतदारसंघामध्ये फिरत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ज्या गावात पुढारी जास्त आहेत त्या गावातल्या लोकांनी ही जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि आता त्यांना 7 तारखेला ही जनता जनार्दन त्यांचं उत्तर त्याला बरोबर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या निवडणुकीमध्ये तुतारी आणि धनुष्यबाण हे दोन्ही उमेदवार नव्हे तर पलीकडच्या पंचायत समिती गणामधला असणारा धनुष्यबाणाचा आमचा उमेदवार, हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असा आम्हाला आत्मविश्वास आलेला आहे. हे किती त्यांनी दबावतंत्र टाकण्याचा प्रयत्न केला तरी दबावाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करा हे असं आव्हान मी तुम्हाला करतो आणि आम्हाला दोघांना सेवेची संधी द्या. आता तुम्ही आमच्यासाठी जर जे मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे, हे पुढील 5 वर्षासाठी आम्ही तुमच्या सेवेमध्ये कायम नतमस्तक असू अशी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.